तर नमस्कार दोस्तांनो, अजून बघा जनावराच्या इकडं आहे. काय सांगायचं तुम्हाला, जनावरं 2 तास हिंडवून जर आपण घरी नेली तर जनावरांचं भागतच नाही. म्हणून आता काय केलं माहिती आहे का, जनावरं सकाळची सोडतो 10 वाजता, ते आता दिवसभर हिंडवतो, टेन्शनच नाही, किती बी खावा. कसं आहे माहिती आहे का, आपण सोडायचो लवकर आणि पुन्हा अजून माघारी गेलं की जायला अर्धा तास, यायला अर्धा तास, पुन्हा जायला अर्धा तास, दुपारच्या पुढं या, म्हणजे 2 तास नुसतं वाया जाते आणि जनावराचं काही भागत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, आता मी जनावरं सकाळी 10ला सोडतो, ते संध्याकाळी 6लाच बांधतो. किती बी खावा जनावरांना, कारण का पावसाळ्याचे दिवस आहेत, एकाच बारीला पाऊस येतो, पाऊस आला का मग जनावरं हिंडत नाही ना. पाऊस नसला की तुम्हाला सांगतो जनावरं एकदम भारी हिंडते ती की बोलायचं कामच नाही. तर कोणत्या कोणत्या भागात पाऊस पडला, समाधानकर पडला, पिकं तुमची कशी आहे, ती पिकं काढायला आली का, ही मला कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडली पिकं आता आली ती बघा काढायला, मका नाही ती आली, फक्त बाजरी आली, अजून महिन्याभरानं मका बी काढायची द्या. तर तुमच्याकडलं कापूस तूर काढायला का सांगा कमेंटमध्ये. तूर काय आली नसेल, फक्त सोयाबीन काढायला आला असेल, एवढं मी सांगू इच्छितो. कारण का तुरीला 5 महिने लागतात, अजून 5 महिने संपले नाहीत, जून जुलै ऑगस्ट चालू आहे. हालियात हो हो हाली गे म्हशी बघा, तुम्हाला सांगतो, हाली अशी शेजारी मका आहे, ही मका दिसली की मस्त पळते बघा. हाली हात हो आगे हाली हो हो. काय सांगायचं दोस्तांनो, लय आबत आहे. जनावर पण नीट हिंडत नाहीत, तुम्हाला सांगतो, सारखी पुढं पुढं पळते. हाले गे खा वाटत नाही. मुलकाचं गवात आहे दोस्तानो, मुकन हाय, हमाटा हाय, कुसळाचं गवात हाय, सगळं वाखाराड गावात हाय. एवढं पाची पकवान असताना तुम्हाला सांगतो पुढं पुढं पुढंच पळती. हाले हात ओ हो. छत्री पण आणली दोस्तांना सोबत. हा काय आज पाऊस झाला नाही, पिशवी असती, पाण्याची बाटली असती, कुत्रा संगत सुद्धा आपल्या सोबत असतो बघा. आमच्याकडला परिसर बघा एक नंबर आहे.
आणि वातावरण एकदम मस्त आहे, मोकळी हवा, जकडं बघायला तर घरं कमी आहे ती हो. ह्या भागात कसं आहे माहिती आहे का, माळा माळानी वस्त्या फार कमी आहे. कारण का उन्हाळ्यात पाण्याची अवस्था बिकट असते, त्यामुळे लोक गावाकडे जास्त राहतात आणि शेतात कमी राहतात. म्हणजे इथं जर वस्ती म्हणलं तर एक एक किलोमीटरवर वस्त्या नाही त्या, असं हे माळरान आहे. कारण का लोकांचा लोंढा हा शहरी भागात जास्त आहे. कोण व्यवसायानिमित्त, कोण नोकरीच्या निमित्तानं ह्या खेड्याकडून लोक मुंबईला, पुणेला अशा लांब लांब शहरांच्या ठिकाणी गेले. त्यामुळे आता हे गावाच्या गावं ओस पडायला लागले आणि घरात कुठं जरी एखादा माणूस असते ते आपलं मग शेतीत कधीतरी येतं आणि कधीतरी जातं आहे, अशी अवस्था आहे. त्यामुळे दोस्तांनो कसं झालं माहिती आहे का, ग्रामीण भागात लोकांना रोजगार नाही, म्हणून रोजगाराच्या शोधार्थ ही लोक स्थलांतरित होतात. गावाकडे काय म्हणलं, जी गावाकडे यायची ती गावाकडचा खर्च कसा आहे दुधावर, जर 10 दिवसाला दुधाचा पगार येतो, पण त्याला बी कसं आहे, पाऊस पाणी भरपूर पडला तर दुधाला रेट कमी आणि पाऊस कमी पडला की दुधाला रेट जास्त येते, पण वैरणीचा खर्च जादा होतो. त्यामुळं सध्या जे पशुपालक आहेत, दुग्ध व्यवसाय सुद्धा भरभराटीला नाही, तोट्यातच आहे हो. पावसाळा सीझन आला का जरा बरं वाटतंय, कारण का माळरानाला हिंडून जनावराचं भागतंय आणि दूध पण तुम्हाला सांगतो बऱ्यापैकी निघतंय. पण तुम्हाला सांगतो उन्हाळा पडला की त्यांना फिरवायला चारा नसतो, मग सगळे ओली वैरण इकात, वाळलेली वैरण इकात. मग तुम्ही सांगा, आणि पेंडी सरकी पेंड आली, कोळी पेंड आली, भरडा आला, ह्या सगळ्यांची बेरीज केली तर फार कमी प्रमाणात राहते. शेतकऱ्याला फक्त खायला दूध मिळतंय असं आहे, आणि जी शेणखत निघतंय ती शेतीला, म्हणजे शेतीला जोडधंदा फक्त पशुपालन एवढंच इथं, ह्याच्याशिवाय दुसरं काही नाही. अशी अवस्था आहे दोस्तांनो. शेतकऱ्याचं दुःख हे शेतकऱ्यालाच माहीत हो. शेतकऱ्याचं दुःख इतर कुणाला कसं कळणार? कारण का त्या भागातून त्याची तिला जाणीव असली पाहिजे, मग ह्याच्यातून ती कळते. नाही तर म्हणणार दुधाचा पैसा येतोय की हाय बरं. कसं आहे माहिती आहे का, हे दिसतंय नुसतं, पण त्या पाठीमागं कष्ट हे भरपूर असतं, असं आहे. खरं ही वस्तुस्थिती आहे. आणि खेड्यात थोड्या सुखसुविधा कमी आहेत या, शहरात जास्त आहेत या, पण शहरात पण खर्च जास्त आहे. त्यामुळे लोकांची अवस्था द्विधा अवस्था आहे, इकडं जाऊ का तकडं जाऊ असंच आहे. पण आता काय करणार, त्याला नाही इलाज आहे. कारण का शहरामध्ये शिक्षणाच्या सुविधा चांगल्या उपलब्ध शहरामध्ये भेटतात, खेडेगावामध्ये शैक्षणिक सुविधा अपुऱ्या प्रमाणात आहे, त्यामुळे सुद्धा लोक शहराकडे जास्त. पण ज्यावेळी ही शहरातला लोंढा कमी होईल त्यावेळी खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात झलक दिसेल. कारण का आरोग्याच्या दृष्टीनं म्हणलं तर तुम्हाला सांगतो खेड भारी, आणि पण ही खेड्यात सुविधा होत नाही ना. चांगल्या चांगल्या शैक्षणिक संस्था, मोठमोठे engineering college, medical college, MBBS college, म्हणजे सगळे मोठमोठ्या विद्यापीठं हे खेड्यापाड्यापर्यंत खेड्यात झाल्या तर तुम्हाला सांगतो हा खेडं समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही. पण कसं आहे माहिती आहे का, खेड्याकडं कोणीच लक्ष देत नाही. खेड्याकडे अजून ती रस्त्याची सुविधा नाही बा. खेडेपाड्यापर्यंत जर रस्त्याची सुविधा अतिशय प्रचंड प्रमाणात झाली तर देवाणघेवाण पण सुविधा सोपी पडते, दळणवळणाची साधनं भरपूर वाढती ती. पण कसं आहे, खेड्याकडे कोणच लक्ष देत नाही, सगळ्यांच्या नजरा फक्त शहराकडं. आणि आज बघतोय आपण शहराकडे दवाखान्याचे दवाखाना फुल आहेत, पैसा आहे पण आरोग्य नाही. खेड्यात कसं आहे, आरोग्य आहे पण पैसा नाही. बघा दोन्हीची तुलना केली तर विरोधाभास दिसून येतोय. खरंच शेतकऱ्याचं दुःख काय हे खरं तर शेतकऱ्यापाशी गेल्यावर कळणार. बंगल्यात बसून फायदा काय? म्हणते ते ना, गरिबाचे चटके बसल्याशिवाय, गरिबीचे चटके बसले ना मग त्या माणसाला पुढं काय आहे हे कळून जातं. कारण का शिक्षण घेतलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि संघर्ष करायला शिकलं पाहिजे आणि स्वतः कमवलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तरच पुढं काहीतरी आपल्याला दूरदृष्टी दिसणार, नाहीतर काय नाही, जसा आला तसाच गेला.